नमस्कार. vitthal swami निर्मित kavyagandh. मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या बालभारतीच्या पुस्तकातील धरतीची आम्ही लेकरं ही कविता शिकणार आहोत. प्रथम आपण ही कविता ऐकूया आणि मग या कवितेचे शब्दार्थ व या कवितेचा अर्थ पाहूया. dhartichi amhi lekare, भाग्यवान dhartichi amhi lekare. dhartichi amhi lekare, भाग्यवान dhartichi amhi lekare. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया. राणीवनी गाती जशी रान पाखर, राणीवनी गाती जशी रान पाखर. हे dhartichi amhi lekare, भाग्यवान dhartichi amhi lekare. dhartichi amhi lekare, भाग्यवान dhartichi amhi lekare. मेहनत जिमनीवरी केली वरी सबरी, मेहनत जिमनीवरी केली वरी सबरी. आज आलं फळ त्याच डुले शिवार, आज आलं फळ त्याच डुले शिवार. है dhartichi amhi lekare, भाग्यवान dhartichi amhi lekare. dhartichi amhi lekare, भाग्यवान dhartichi amhi lekare. शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती, शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती. मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. हे dhartichi amhi lekare, भाग्यवान dhartichi amhi lekare. dhartichi amhi lekare, भाग्यवान dhartichi amhi lekare.
स्थापू समानता पोलादी ऐक्यता, स्थापू समानता पोलादी ऐक्यता. नाही धनी येत कोणी नाही चाकर, नाही धनी येत कोणी नाही चाकर. dhartichi amhi lekare, भाग्यवान dhartichi amhi lekare. dhartichi amhi lekare, भाग्यवान dhartichi amhi lekare. बालमित्रांनो, आवडली ना कविता? आता आपण या कवितेचे शब्दार्थ पाहूया. धरतीची म्हणजे मातीची, धरणीची, लेकर मुले, पुत्र, भाग्यवान नशीबवान, सांगाती सोबतीने एकमेकांबरोबर, मेहनत कष्ट श्रम, जिमनीवर जमिनीवर, वरिसभरी वर्षभर, शिवार ते शेत, शाळू जुंधळा म्हणजे ज्वारीचा एक प्रकार, मोती इथे ज्वारीचे दाणे असा अर्थ आहे, सालभरी वर्षभर, स्थापू स्थापना करू, पोलादी कणखर, ऐक्यता एकजूट, धनी मालक, चाकर नोकर. आता आपण या कवितेचा अर्थ पाहूया. dhartichi amhi lekare, भाग्यवान dhartichi amhi lekare म्हणजे आम्ही या मातीची मुले आहोत, आम्ही नशीबवान आहोत, कारण आम्ही या धरणीचे सुपुत्र आहोत, म्हणजेच आम्ही शेतकरी आहोत. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, रानीवनी गाती जशी रानपाखर. म्हणजे आपण शेतात राबण्यासाठी, कष्ट करण्यासाठी जाऊया. रानावनात जसे रानपक्षी गातात तसे आपण सोबतीने गाणे म्हणूया.
मेहनत जिमनीवरी केली वरीस भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. वर्षभर चांगलं पीक येण्यासाठी शेतात कष्ट केले, आज त्या कष्टांना फळ आले. शेतातले पीक आनंदाने डोलत आहे. शाळू जुंधळा मोती चमचम चमकत्याती, मोत्यांची सालभरी खाऊ भाकर. म्हणजे ज्वारीचे दाणे हे मोत्याप्रमाणे चमचम चमकतात. या दाण्यांची वर्षभर आपण सुखाने भाकरी खाऊया. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येत कुणी नाही चाकर. समानता निर्माण करू, कणखर एकजूट करू. इथे कुणी मालक नाही, इथे कुणी नोकर नाही, सर्व कष्टकरी बांधव आम्ही समान आहोत. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. या मातीची आम्ही भाग्यवान लेकरे आहोत. अशा प्रकारे कवी द ना गव्हाणकर यांची धरतीची आम्ही लेकरं ही कविता आपण समजून घेतली. तुम्ही ही कविता पुन्हा पुन्हा ऐका आणि तालासुरात म्हणण्याचा सराव करा. इयत्ता चौथीमधील इतर कविता पाहण्यासाठी त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, त्यावर क्लिक करा आणि त्या कविता जरूर ऐका, पहा व आनंद घ्या. आणि हो, या कविता आपणास आवडल्यास नक्कीच लाईक व शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.